श्री स्वामी समर्थ. मी ॲस्ट्रोगुरु हर्षा आपलं स्वागत करते. आज आपण कुंडली व आपले अवयव पाहणार आहोत. प्रथम स्थान हे कुंडलीतील आहे, तर त्यावर शरीराचा सर्वात वरचा भाग म्हणजे चेहरा, डोके, केस दर्शवतात. द्वितीय स्थानामध्ये मान, मुख, उजवा डोळा याचा समावेश होतो. तृतीय स्थानामध्ये खांदे, फुफ्फुसे व उजवा कान याचा समावेश होतो. चतुर्थ स्थानामध्ये हृदय, छाती यांचा समावेश होतो. पंचम स्थानामध्ये उजवी कुशी, उदर, पाठ याचा समावेश होतो. तर षष्टम स्थानामध्ये कंबर, पंचेंद्रिये व लहान मोठे आतडे यांचा समावेश होतो. सप्तम स्थानामध्ये ओटीपोट व मूत्राशय याचा समावेश होतो. अष्टम स्थानामध्ये गुहेंद्रियाचे आतील भाग यांचा समावेश होतो. नवम स्थानामध्ये मांड्या यांचा समावेश होतो. दशम स्थानामध्ये गुडघे याचा समावेश होतो. एकादश स्थानामध्ये पोटऱ्या व डावा कान हे दर्शवतात. द्वादश स्थानामध्ये डावा डोळा व तळपाय हे दर्शवतात. अशा प्रकारे आपल्या कुंडलीतील प्रत्येक स्थान हे आपल्या प्रत्येक अवयवांचे प्रतिनिधित्व करत असते. कुंडलीतील ग्रहांची दिशा व दशा समजून घेत असताना या स्थानाचाही आपला अभ्यास असला तर त्याचे मनुष्य जीवनासह अवयवांवरही म्हणजे शरीरावरती कसे परिणाम होतात हे आपल्या लक्षात येऊ शकते. म्हणून याचा अभ्यास करणे गरजेचे आहे. भविष्य पाहत असताना काही जण रवीला महत्त्व देऊन रवीची रास पाहतात, तर काही जण चंद्राला महत्त्व देऊन चंद्राची रास पाहतात. याचाच अर्थ राशी दोन पद्धतीने पाहता येते. रवी म्हणजे सूर्य. सूर्याची गती ठराविक असते. त्याची रोजची गती 1 अंश इतकी असते. म्हणजे रवी एका महिन्याला एक राशी व एका वर्षात 12 राशी पूर्ण करतो. म्हणजे व्यक्तीचा जन्म ज्या महिन्यात झाला असेल त्या जन्मात पूर्ण सूर्य ज्या राशीत असतो ती त्या व्यक्तीची रास समजली जाते. चंद्र साधारणपणे 2.25 दिवस एका राशीत असतो, म्हणजेच 27 दिवसात तो 12 राशी पूर्ण करतो. राशी हा विषय व राशीचे ज्योतिषशास्त्रानुसार महत्त्व, मनुष्य जीवनातील महत्त्व समजून घेण्यासाठी आपल्याला नक्षत्रेही समजून घेणे गरजेचे आहे. सूर्याच्या भ्रमणमार्गाचा म्हणजे क्रांतिवृत्ताचा 1/27 भाग म्हणजे एक नक्षत्र होय. आपल्या अवकाशमंडळामध्ये अशी एकूण नक्षत्रे 27 आहेत. सूर्याच्या भ्रमणमार्गाचा म्हणजेच एका राशीमध्ये 2.25 नक्षत्रे असतात. आपल्या ज्योतिषशास्त्राने त्याचाही अगदी सूक्ष्म सूक्ष्म अभ्यास करून सांगितले आहे की प्रत्येक नक्षत्र 13 अंश 20 कलांचे असते. त्यात 4 चरण असतात. एक नक्षत्र अनेक तारकांनी बनलेले असते. या नक्षत्रांनाही ज्योतिषशास्त्रामध्ये फार महत्त्वपूर्ण स्थान आहे, कारण संपूर्ण राशीसह ज्योतिषशास्त्राचा संपूर्ण अभ्यासच या नक्षत्रांवर आधारलेला आहे. आता आपण राशींचा क्रम पाहूया. पहिली रास मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन अशा आहेत. आपण निसर्ग कुंडलीप्रमाणे सर्व राशींचा केवळ नैसर्गिक अभ्यास करत आहोत. एकूण आपल्याला आकाशात राशींची स्थाने दिसत नाहीत. तशा राशी काल्पनिक आहेत, मात्र त्यांचे महत्त्व आपण टाळू शकत नाही. आता आपण 27 नक्षत्र पाहणार आहोत. पहिलं आहे अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी. नंतर आहे मृग, आद्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा, मघा, पूर्वा फाल्गुनी, उत्तर फाल्गुनी, हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका, पूर्व भाद्रपदा, उत्तर भाद्रपदा, रेवती.